खरं तर तुमच्या जालना या लोकसभा मतदारसंघात महायुतीने आपला धर्म पाळला नाही का अशी चर्चा आहे, कारण की अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहायला मिळतात. कल्याण काळे यांचा विजयाचा सत्कार जो आहे तो अब्दुल सत्तार हे करताना पाहतात.
आणि टोपी आता काढणार असं ते म्हणताय.
हे बघा, विजयाचं श्रेय कोणी घ्यायला तयार असतं, पराभवाचं श्रेय साधारणतः कोणी घेत नसतं. पण आमचे काही मित्र आमच्यामुळं पराभव झाला असं जर कोणी म्हणत असेल तर मला असं वाटतं हा पराभव हा जनतेनं केलेला पराभव आहे आणि तो पराभव आम्ही स्वीकारलेला आहे. हा जनादेश आहे. पण जनादेशामुळं जर आमचा पराभव झाला असेल आणि त्यात माझ्याशिवाय काही होऊ शकत नाही असं जर कोणी म्हणत असेल तर तो त्यांचा मूर्खपणा आहे, ते चुकीचं आहे. त्यांच्यामुळं पराभव नाही, जनतेने केलेला हा पराभव आहे आणि आम्ही तो मान्य केलेला.
मग महायुतीने आपला धर्म पाळला नाही का?
मला असं वाटतं तो ज्याचा त्याचा विषय आहे. मी महायुतीला दोष देणार नाही. एखाद्या व्यक्तीनं जर एखादी चूक केली असेल तर त्याचा दोष आम्ही युतीला देणार नाही, त्या वैयक्तिक त्या माणसाला देणं ठीक आहे, पण तो आज तारखेला मी कोणालाही दोष द्यायला तयार नाही.
जरांगे पाटील हा इफेक्ट तुम्हाला प्रभावी वाटतो का? कारण की ज्या पद्धत
मला असं वाटतं की तो विषय आता चर्चेचा नाही आहे. जेव्हा कधी या विषयाची कधी मार्ग निघेल तेव्हा त्या विषयावर चर्चा करू.
जरांगे पाटलांचा विषय काढला आणि रावसाहेब दानवेंनी एका वाक्यात विषय संपवला. आता त्याच्यावर सविस्तर बोलू, सविस्तर चर्चा करू आणि सविस्तर त्या प्रश्नाची उत्तर देऊ असं सुद्धा रावसाहेब दानवे म्हणाले. आता रावसाहेब दानवे यांचा 2024च्या लोकसभा निवडणुकीत एकदम दारुण पराभव झालाय. तो कोणामुळं झालाय, कशामुळं झालाय हे आता आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही, कारण की मनोज जरांगे पाटील यांनी या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं सांगितलं होतं की सत्ताधाऱ्यांनी आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना अशा पद्धतीनं पाडा की त्यांच्या 5 पिढ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. मग याचा परिणाम म्हणून राज्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये कशा पद्धतीनं सत्ताधारी पक्षांचे खासदार मोठ्या फरकानं पराभूत झाले आणि त्यामध्ये दिग्गज नेते रावसाहेब दानवे यांचा सुद्धा नंबर लागला आणि ते या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाले. आणि या ठिकाणाहून कल्याण काळे हे महाविकास आघाडीकडून काँग्रेसकडून निवडून आले आणि खासदार झाले. आता खासदार झाल्यानंतर कल्याण काळे यांनी थेट आंतरवाली सराटी गाठली आणि मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि भेट घेऊन आभार सुद्धा मानलेत. पण मात्र या ठिकाणी रावसाहेब दानवे यांचा पराभव झाल्यामुळं त्यांनी मात्र एकाच वाक्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल विचारलेल्या प्रश्नाला उत्तर दिले. आता नेमकं रावसाहेब दानवे याच्यावर सविस्तर चर्चा करू शकतात का, याच्यावर बोलू शकतात का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.